नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. NDA Pune group C भरती 2024 तर्फे आपल्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो NDA Pune या ठिकाणी मित्रांनो 198 जागांसाठी भरती निघाली आहे आणि तुम्हाला या भरतीमध्ये 10वी पासवरच फॉर्म भरता येणार आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट होते की सर, 10वी पासकरिता आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणती भरती निघाली आहे का, अशा कोणत्या भरतीचे फॉर्म भरणे चालू आहे का जे 10वी पासकरिता निघाले आहे. तर मी मित्रांनो अशाच भरतीची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर पहा, राष्ट्रीय संरक्षण अकॅडमी खडकवासला पुणे या ठिकाणी मित्रांनो 198 जागांसाठी ही भरती चालू आहे. तर महाराष्ट्रातील तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येते. तर फॉर्म तुम्ही आजही भरू शकता, उद्या फॉर्म भरू शकतात. तर या भरतीसाठी मित्रांनो शिक्षण फक्त 10वी पास लागते, ठीक आहे. तुम्ही फक्त 10वी पास आहे, फक्त तुम्हाला 10वी पासवरच फॉर्म भरता येणार आहे. कोणत्याही पर्सेंटेजची अट नाही, कोणतेही सर्टिफिकेट लागणार नाही. तुम्ही फक्त 10वी पास आहे तर तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे, ठीक आहे. त्याचबरोबर तुमचं जर या भरतीमध्ये सिलेक्शन झालं तर तुम्हाला मित्रांनो ड्युटी हे खडकवासला पुणे या ठिकाणीच करावं लागणार आहे, ठीक आहे. तर MTSचं पद आहे, यामध्ये 10वी पासवर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि तुमचं जर या भरतीमध्ये सिलेक्शन झालं तर पगार तुम्हाला 18,000 ते 48,000 पर्यंत तुम्हाला यामध्ये पगार मिळणार आहे, ठीक आहे. तर चांगली भरती जी आहे चालू आहे आणि या भरतीचे जे फॉर्म आहे हे मित्रांनो ऑलरेडी फॉर्म भरणे चालू आहे 27 जानेवारीपासून आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जी आहे मित्रांनो 16 फेब्रुवारी 2024 आहे. तर 16 फेब्रुवारी 2024च्या अगोदर अगोदर ज्यांनासुद्धा फॉर्म भरायचा असेल तर नक्कीच भरा, कारण की NDA Khadakwasla Pune या भरतीचे जे फॉर्म आहे हे मित्रांनो चालू आहे. 16 फेब्रुवारी 2024 हे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे, ठीक आहे. तर या भरतीमध्ये मित्रांनो सिलेक्शन प्रोसेस काय काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, त्याचबरोबर उंची किती लागते, छाती किती लागते, त्याचबरोबर ग्राउंड किती आहे, यामध्ये ग्राउंड असणार आहे की नसणार आहे, त्याचबरोबर लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय काय आहे, सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून NDA Pune भरतीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner YouTube चॅनलवर मी गोपाल अनखडे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर पहा, NDA Pune राष्ट्रीय संरक्षण अकॅडमी खडकवासला पुणे या ठिकाणी तर 198 जागांसाठी ही भरती मित्रांनो सुरू आहे आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 16 फेब्रुवारी 2024 आहे. त्याचबरोबर या भरतीमध्ये शिक्षण फक्त मित्रांनो 10वी पास मागितलं आहे, ठीक आहे. त्याचबरोबर या भरतीमध्ये जर आपण वयोमर्यादाचा जर विचार केला तर या भरतीमध्ये वयोमर्यादा हे मित्रांनो 18 ते 25 वर्ष ठेवण्यात आला आहे. SC ST कॅटेगरीची मुलं या भरतीमध्ये 18 ते 30 पर्यंत फॉर्म भरू शकतात. OBC कॅटेगरीची मुलं 18 ते 28 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर ओपन कॅटेगरीचे मुलं 18 ते 25 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि फीचा जर विचार केला तर या भरतीमध्ये मित्रांनो फी नाही आहे, एक लक्षात ठेवा. SC, ST, OBC, WS, NT, VJ, open, SBC तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे असाल मित्रांनो महाराष्ट्रातील तर तुम्हाला या भरतीमध्ये फी भरावी लागणार नाही. तर फी यामध्ये आहे नाही, तर नक्कीच मित्रांनो फॉर्म भरा, कारण की यामध्ये फी ठेवण्यात आली नाही आहे, ठीक आहे. जर समजा आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणती एखादी भरती निघते, ठीक आहे, तर त्यामध्ये फी मित्रांनो हजार हजार रुपये राहते.
तर अशा कंडिशनला बऱ्याच विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येत नाही. तर यामध्ये मित्रांनो नक्कीच फॉर्म भरा, कारण की या भरतीमध्ये फी ठेवण्यात आली नाही आहे, ठीक आहे. तर फ्रीमध्ये तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे या भरतीचा, ठीक आहे. तर कोणत्याही कॅटेगरीपासून मित्रांनो या भरतीमध्ये फी घेतली जाणार नाही आहे, ठीक आहे. त्याचबरोबर या भरतीमध्ये आपण सिलेक्शन प्रोसेसचा जर विचार केला तर या भरतीमध्ये जे मित्रांनो सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे, दुसरं मित्रांनो तुमचं यामध्ये मेडिकल होणार आहे आणि तिसरं तुमचं यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे. तर NDA Pune Khadakwasla या भरतीमध्ये मित्रांनो उंचीची काही अट नाही आहे, ठीक आहे. त्याचबरोबर यामध्ये छातीची काही अट नाही, त्याचबरोबर या भरतीमध्ये ग्राउंडसुद्धा नाही आहे, ठीक आहे. तर तुमचं जे सिलेक्शन आहे हे मित्रांनो लेखी परीक्षेवर होणार आहे, ठीक आहे. तर सर्वात आधी NDA Khadakwasla Pune या भरतीमध्ये तुमची लेखी परीक्षा होणार आहे, ठीक आहे. तर लेखी परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तर पहा 100 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे NDA Pune या भरतीचा, ज्यामध्ये पहा रिझनिंगचे जे मित्रांनो या ठिकाणी 20 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, त्याचबरोबर गणिताचे 20 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, त्याचबरोबर इंग्रजी ग्रामरचे 20 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि जनरल नॉलेजचे 40 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल 100 मार्काचा पेपर असणार आहे, 100 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि 2 घंट्याचा तुम्हाला टायमिंग भेटणार आहे, ठीक आहे. आणि तुमचं जे सिलेक्शन आहे हे मित्रांनो लेखी परीक्षेवर होणार आहे. तर आतापासून अभ्यास चालू करा, जे पण मुले या भरतीला घेऊन सिरियसली असाल तर आतापासून तयारी चालू ठेवा, ठीक आहे. आतापासून अभ्यास चालू ठेवा. तर फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो लक्षात असू द्या 16 फेब्रुवारी 2024 आहे. तर नक्कीच भरा, कारण की या भरतीमध्ये फी नाही आहे. तेवढाच मित्रांनो आपल्याला अनुभव येते की भरतीचा पेपर कशा प्रकारे असते, ठीक आहे. जे पण नवीन नवीन फॉर्म भरते त्यांना असा अनुभव मिळतो की पेपर कशा प्रकारे असते. तर नक्कीच मित्रांनो यामध्ये फॉर्म भरा, ठीक आहे, कारण की फी यामध्ये 1 रुपया फी नाही आहे आणि पगारसुद्धा तुम्हाला 18,000 ते 56,900 पर्यंत मिळणार आहे. आणि तुमचं जे नोकरीचं जे ठिकाण असणार आहे मित्रांनो खडकवासला पुणे या ठिकाणीच तुम्हाला नोकरी करावी लागणार आहे, ठीक आहे. तर चांगली भरती आहे, सरकारी नोकरी आहे मित्रांनो हे. तर या भरतीचं मी तुम्हाला जाहिरात दाखवून देतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, NDA Khadakwasla Pune या भरतीची ही सर्व जाहिरात आहे. तर या भरतीमध्ये 14 वेगवेगळ्या प्रकारचे पद आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पदासमोर मित्रांनो वयोमर्यादा दिली आहे, त्याचबरोबर पगार दिलेला आहे. तर जे मल्टीटास्किंग स्टाफ सिलेक्शन ऑफिस ट्रेनिंगचं हे जे पद आहे, तर मल्टीटास्किंगमध्ये तुम्हाला फक्त 10वी पासवर फॉर्म भरता येणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये वयोमर्यादा 18 ते 25 आहे. त्याचबरोबर पगारसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, 56,900पर्यंत तुम्हाला यामध्ये पगार भेटणार आहे, ठीक आहे. 18,000 ते 56,900पर्यंत पगार भेटणार आहे. तर MTS मल्टीटास्किंगमध्ये याच पदामध्ये तुम्हाला 10वी पासवर फॉर्म भरता येणार आहे, ठीक आहे. तर ही सर्व जाहिरात आहे मित्रांनो NDA Khadakwasla Pune या भरतीची, ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी ही सर्व जाहिरात आहे मित्रांनो NDA या भरतीची, बघू शकता तुम्ही. तर फॉर्म भरणे जे आहे मित्रांनो चालू झाले आहे, लक्षात ठेवा. आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख जे आहे या ठिकाणी जे आहे मित्रांनो फॉर्म भरणे शेवटची तारीख 16 फेब्रुवारी 2024 आहे, ठीक आहे. तर तुम्ही यामध्ये जे पदं बघू शकता, स्टेनोग्राफरचं सुद्धा यामध्ये पद आहे. तर यामध्ये वयोमर्यादा 18 ते 27 ठेवला आहे. त्याचबरोबर यामध्ये शिक्षण हे फक्त 12वी पास पाहिजे, त्याचबरोबर स्किल टेस्टसुद्धा पाहिजे यामध्ये. त्यानंतर जे मल्टीटास्किंगचं पद आहे, ठीक आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी, हे बघा, या ठिकाणी मल्टीटास्किंगचं पद आहे. या ठिकाणी पहा शैक्षणिक पात्रता, यामध्ये वयोमर्यादा 18 ते 25 आहे आणि यामध्ये फक्त मॅट्रिक्युलेशन पास मागितलं, फक्त मित्रांनो 10वी पास लागते. ठीक आहे, फक्त 10वी पासवर तुम्हाला या भरतीमध्ये मल्टीटास्किंगमध्ये फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर यामध्ये अग्निशामकचं सुद्धा पद आहे. ठीक आहे, तर तुम्हाला अग्निशामकचं पद दाखवतो या ठिकाणी. तर हे बघा, फायरमॅनचं पद आहे यामध्ये, पण यामध्ये काय की यामध्ये 10वी पास आहे पाहिजे तुम्ही, त्याचबरोबर मित्रांनो तुमचं सर्टिफिकेटसुद्धा असलं पाहिजे 6 महिन्याचा. ठीक आहे, तुम्ही फायरमॅनसाठी शिक्षण मित्रांनो 10वी पास पाहिजे, त्याचबरोबर जे आहे तुमचं जे आहे मित्रांनो यामध्ये सर्टिफिकेटसुद्धा असला पाहिजे, तेव्हा तुम्हाला फायरमॅनमध्ये भरता येणार आहे. तसं MTSमध्ये तुम्हाला 10वी पासवरच भरता येते. त्यानंतर कुकचंसुद्धा यामध्ये पद आहे. तर कुकसाठी मित्रांनो वयोमर्यादा 18 ते 25 आहे आणि कुकसाठी शिक्षण हे 12वी पास पाहिजे यामध्ये. त्याचबरोबर 2 year experience from a recognized organization or undertaking in the trade. ठीक आहे, तर तुमचं जे आहे मित्रांनो हे एक्सपिरियन्स असला पाहिजे, त्यामुळे तेव्हाच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, किंवा मग ITI असला तरी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, तर एवढं यामध्ये शिक्षण मागितलं आहे कुक या पदामध्ये. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 14 वेगवेगळ्या प्रकारचे पद आणि त्यासमोर मित्रांनो शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. तर जे पण मुले 10वी पास करिता ज्यांनासुद्धा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही MTSमध्ये या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. पगारसुद्धा त्यामध्ये 18,000 ते 56,900पर्यंत तुम्हाला मिळणार आहे. तर ही मित्रांनो संपूर्ण जाहिरात जी आहे तुम्ही बघू शकता. तर NDAची ही मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये भरती चालू आहे, तर चांगली भरती चालू आहे. तर 16 फेब्रुवारी 2024 फॉर्म भरणे शेवटची तारीख आहे. तर ही होती मित्रांनो संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.